नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आपल्या आधुनिक भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक सोपे असे निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निबंध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे संविधानकार, समाजसुधारक आणि मानवतावादी नेते होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू गावात झाला. बाबासाहेबांनी शिक्षणासाठी खूप संघर्ष केला आणि इंग्लंडमधून पी एच डी मिळवणारे पहिले भारतीय झाले. त्यांनी अस्पृश्यता, जातीभेद आणि विषमतेविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी दलितांना हक्क व स्वाभिमानाचे जीवन जगण्यासाठी प्रेरित केले. भारताचे संविधान तयार करण्यासाठी त्यांनी मोलाचे योगदान दिले. बाबासाहेब म्हणाले होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा त्यांचा संदेश आजही लाखो लोकांना प्रेरणा देतो. डॉक्टर आंबेडकर यांनी बौद्ध धर्म स्वीकारून सामाजिक समता प्रस्थापित केली. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांचे निधन झाले, पण त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्याला नवा मार्ग दाखवतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून सदैव स्मरणात राहतील. धन्यवाद.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.